तुझी तुला पुरी करायची हंस आकाशी उंच उडायची तुझी तुला पुरी करायची हंस आकाशी उंच उडायची गड्या तयारी ठेवलं मनाची कधी झुकायची कधी मडायची दुनिया डोक्यावर घेणार हाय राहिलं तुला सुरून घेणार राहील दुनिया डोक्यावर घेणार राय तुम्हाला आला तरी कधी कठीण क्षण तो खंबीर उभत राहायचं गड्या खंबीर उभत राहायचं हटायचं नाही गड्यात हटायचं पुढं पुढं तू चालत जायचं पुढ पुढं तू चालत जायचं ताज्या दमाच तरुणाईच मिळालं रे वरदान तुला मिळालं रे रेशमी कापड हातात तुझ्या करू नको बार त्याच करू नको बार आई बापाच्या पायावर डोक बाकी जगाशी काही असं पळ नाही साथी नशी लक्षावलेली लोक